उपवासाच्या दिवशी आप्पे खाण्याची इच्छा असेल ना तर उपवासाचे आप्पेसुद्धा करता येतात. नेहमीच आपण भगर, साबुदाणा खिचडी हे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो. चला तर मग आज सोप्या आणि सरळ पद्धतीने आपण त्याला आप्पे बनवूया. आता मोठी एकादशीसुद्धा येणार आहे किंवा आता श्रावण महिन्यामध्ये सर्वांचे उपवास असतात किंवा नवरात्र असतं. तुम्ही हे आप्पे कधीही उपवासाच्या दिवशी तुम्ही बनवू शकता. त्यासाठी आहे ना तर एक वाटीभर तुम्ही भगर घेतलेली आहे. आता आम्ही याला भगर म्हणतो, काही जण याला वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी ते साबुदाणा घेतलेला आहे. हे दोनही एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आणि याची फाईनपणे बारीक पावडर तयार करून घ्यायची. बारीक पावडर म्हणजे एकदमच पिठासारखी अजिबात करायची नाही, एकदम रवाळ राहू द्यायची. आपण जसं रवा असतो आपला रवा, तसं आपण रव्याचे आप्पे बनवतो त्याप्रमाणे याचं राहू द्यायचं आहे. आणि तुम्ही हे प्रीमिक्स एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही फ्रीजलासुद्धा ठेवू शकता, तेव्हा तुम्ही इन्स्टंट आप्पे तयार करू तयार करू शकता. नंतर हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. आपण जेवढे आप्पे आपल्याला तयार करायचे आहेत माणसांच्या हिशोबाने ते एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर मी ते एक कच्चा बटाटा घेतलेला होता, त्याचे वरचे साल काढून तो किसून घेतलेला आहे. ते कच्चा बटाटाच घ्यायचा आहे, तो पण किसून घेतलेला आहे. बॉईल केलेल्या बटाट्यामुळे काय होतं ना, भगर पण जास्त पाणी ओढतं, साबुदाणाही ओढतं आणि उकडलेला बटाटा टाकल्यामुळे ते बॅटर खूपच घट्ट असं बनतं. नंतर मोठे दोन चमचे ते दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. दही पण टाकून घेतले तेवढे दोन चमचे पुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला जे पण मीठ वापरत असणार, मॅशरच्या किंवा चमच्याच्या मदतीने हे बॅटर सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि ते एक वाटीभर मी ते पाणी घेतलेलं होतं. हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे, कारण रवा आणि भगर खूप पाणी ओढतं. दही एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही दहीच्या ऐवजी एक लिंबू पण टाकू शकता, लिंबाचा रस. सोमवार असो किंवा शुक्रवार, बरेच उपवास असतात हप्त्याभरामध्ये सुद्धा किंवा महिन्याभरामध्ये सुद्धा, एकादशी सुद्धा असते. तुम्ही हे आप्पे तयार करू शकतात. पाणी टाकून हे बॅटर टाकून ठेवूया दहा मिनटं. आता तोपर्यंत काय केलं मी, तेच मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी ते दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. परत दोन चमचे दही टाकून घेतलेले आहे. इथे इन्स्टंट चटणी तयार करूया आपण. शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी नेहमीच खातो, तुम्ही दह्याची चटणी करून बघा, खूप छान लागते. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. बघा पातळसर पेस्ट तयार करून घेतलेली, कारण शेंगदाणे असल्यामुळे ती चटणी आपोआपच नंतर घट्ट. पॅन किंवा कढाई घ्यायची, त्याच्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असणार तर तुम्ही ते जिरे पण टाकून घ्यायचं. नंतर मी ते तिखट व्हायला मिरची घेतलेलं आहे, दोन काप करून घेतलेले आहे एका मिरचीचे. ही मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. मिरची कुरकुरीत झाली की लगेच आपण तयार करून घेतलेली दाण्याचं आणि दहीची पेस्ट टाकून घ्यायची. वरून परत थोडंसं पाणी टाकायचं आहे. चटणीला जशी जशी उकळी येते ना तशी चटणी घट्टसर बनत जाते आणि ह्या आप्प्यांबरोबर थोडीशी पातळसर चटणी छान लागते. नंतर वरून चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आणि चटणीला उकळी येऊन द्यायची. तीन ते चार मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तोपर्यंत आपलं पीठ पण छान एकत्र भिजलं होतं. परत त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं, मॅशरने मिक्स करून घ्यायचं आहे. वरून परत पाणी टाकलं म्हणून थोडंसं अजून मला मीठ टाकायची गरज वाटली म्हणून परत थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आणि तिथे थोडं चिमूटभर इथं मी सोडासुद्धा टाकून घेतलेला आहे, खाण्याचा सोडा. जर तुम्ही नसेल टाकत तर तुम्ही इथं कडक तुपाचं मोहन द्या.
ते पण चालतं. टाकला की पटकन तर आप्पे पात्र गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं, तुम्ही तेल पण वापरू शकता.
विनोद विनोद चालला गावाला. वीस तारीखला येईल.
उपवास असल्यावर असं काही नाही करायची गरज, तुम्ही अदर्स डेला किंवा विकेंडला सुद्धा सर्वांसाठी नाश्ता म्हणून हा पर्याय तुम्ही काही मिनिटात सुद्धा तयार होता. नंतर इथे एक चमचाभर बॅटर ओतून घ्यायचं आहे अंदाजाने आपल्याला जेवढं आप्पे पात्रांना आपण टाकू शकतो. नंतर वरून परत तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. बॅटर ओतून झाल्यावरती झाकून ठेवायचं. हे बघा, एक साईड पूर्णपणे शिजली होती खाली, किती टम्मपणे फुगलेले. परत इथे म्हणजे पलटून घ्यायचे आहेत आणि पलटल्यानंतर सुद्धा हे आप्पे किती छान असे फुललेले आहेत आणि रव्यापेक्षा जास्त कुरकुरीत सुद्धा बनलेले आहेत. कुरकुरीत आप्पे तयार झाले की चटणीबरोबर सर्व करायचे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. नेहमीप्रमाणे जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून जा, कसा वाटला हे सांगा कमेंट करून आणि माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. खा प्या आणि मस्त राहा. Bye bye.